छोट्या पडद्यावरील मालिका आणि वेब सिरीजमधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री प्रिया मराठे हिचं वयाच्या 38व्या वर्षी कर्करोगामुळे निधन झालं. अनेक मराठी आणि हिंदी मालिकांमधील दमदार भूमिका साकारत प्रियाने चाहत्यांच्या मनावर राज्य केलं. पण प्रियाच्या निधनानंतर कुटुंबियांसह चाहत्यांना देखील मोठा धक्का बसला. त्याचबरोबर ज्याला आयुष्यभर सोबत राहण्याचं वचन दिलं होतं त्या शंतनू मोघेला देखील अभिनेत्री एकटं सोडून गेली आहे. मात्र विशेष सांगायचं झालं तर प्रियाचा नायिका खलनायिका ते बिझनेस वुमन असा प्रवास फारच प्रेरणादायी आहे. तर प्रियाची करिअरची सुरुवात कशी झाली आणि प्रियाच्या खासगी आयुष्याविषयी या व्हिडिओत जाणून घेऊ. प्रियाने तिच्या करिअरची सुरुवात या सुखानो या मालिकेतून केली होती. त्यानंतर चार दिवस सासूचे या मालिकेत सुद्धा ती झळकली होती. मराठीबरोबरच हिंदी मालिकांमध्ये सुद्धा तिनं काम केलंय. त्यामध्ये पवित्र रिश्ता ही मालिका तिची विशेष गाजली. पवित्र रिश्तामुळं प्रिया घराघरात पोहोचली. इतकंच नव्हे तर त्यानंतर तिने कसम से, बडे अच्छे लगते है या मालिकात सुद्धा काम केलं. नायिकापेक्षा प्रियाला खलनायिकेच्या भूमिका अधिक मिळाल्या. मात्र या भूमिकांमधूनही तिचा वेगळा चाहता वर्ग निर्माण झाला. त्याचबरोबर झी मराठीवरील तू तिथे मी या मालिकेत साकारलेली भूमिका खूपच लोकप्रिय ठरली. मालिका सिनेमाबरोबरच प्रिया नाटकांमध्ये सुद्धा सक्रिय होती. अ परफेक्ट मर्डर, तिला काही सांगायचंय या नाटकात तिने भूमिका साकारल्या होत्या. विशेष म्हणजे प्रिया अभिनेत्रीच नव्हती तर ती यशस्वी उद्योजिका देखील होती. अलीकडेच तिने स्वतःचा the Bombay fries नावाचा कॅफे देखील सुरू केला होता. त्याचे फोटो देखील तिने सोशल मीडियावर शेअर केले होते. मागील काही वर्षांपासून प्रिया सोशल मीडियावर सक्रिय नव्हती. तिची अचानक तब्येत बिघडल्यामुळे तुझेच मी गीत गाते या मालिकेतून तिनं ब्रेक घेतला होता. आता तिच्या खाजगी आयुष्याविषयी सांगायचं झालं तर शंतनू मोघे हा प्रियाचा नवरा. यांच्या लव्ह स्टोरीची सुद्धा चर्चा असायची. तर प्रिया शंतनू यांचं एकमेकांवर प्रचंड प्रेम होतं. एका पार्टीत झालेली ओळख लग्नापर्यंत पोहोचली. शंतनू आणि प्रिया यांनी 24 एप्रिल 2012 मध्ये लग्न केलं. दोघांच्या नात्याबद्दल सांगायचं झालं तर प्रिया मूळची ठाण्याची होती. शूटिंगसाठी प्रिया अंधेरी येथे राहायची. प्रियाची रूममेट शर्वरी हिच्यामुळे शंतनू आणि प्रियाची ओळख झाली. आई या मालिकेत शंतनू आणि प्रिया एकत्र काम करत होते. मालिका संपण्याच्या वेळेस झालेल्या पार्टीमध्ये शंतनू आणि प्रिया यांची मैत्री झाली आणि पार्टीत झालेल्या मैत्रीचं प्रेमात रूपांतर झालं. आणि अखेर फिल्मी स्टाईलमध्ये चांदण्यांच्या प्रकाशात गुडघ्यावर बसून शंतनूने प्रियाला प्रपोज केला आणि प्रियाने देखील लगेच होकार दिला. पण दोघांनी नातं गुपित ठेवण्याचा निर्णय घेतला. कुटुंबियांना देखील दोघांच्या नात्याबद्दल काहीही माहीत नव्हतं. पण एका पुरस्कार सोहळ्यादरम्यान शंतनू यानं स्टेजवर प्रियाचं नाव घेतलं आणि कुटुंबियांना दोघांच्या नात्याबद्दल कळलं. अखेर दोन्ही कुटुंबियांकडून होकार असल्यामुळे प्रिया आणि शंतनू यांचं लग्न मोठ्या थाटात पार पडलं. मात्र प्रियाची अचानक बिघडलेली तब्येत, मालिकेतून घेतलेला ब्रेक आणि अखेरचा श्वास यामुळे चाहत्यांच्या आणि कुटुंबियांच्या आयुष्यात शोककळा पसरली.
पती शंतनू मोघेसाठी हा काळ अतिशय वेदनादायी आहे, कारण प्रियाच्या प्रत्येक कठीण क्षणी तो तिच्यासोबत खंबीरपणे उभा राहिला होता. आज प्रिया मराठे आपल्यात नसली तरी तिच्या भूमिका, तिचं स्मित आणि तिचं प्रेरणादायी आयुष्य कायमच चाहत्यांच्या हृदयात जिवंत राहील.